पूर्ण हो गई है. यहाँ से दस दिन में हम लोग नेमावर पहुँचेंगे, जब हमारी पचास प्रतिशत यात्रा पूरी हो जाएगी. तो जो भी मित्र नर्मदा परिक्रमा आना चाहते हैं, ऐसे यूट्यूब वीडियो देख के, और क्या है यूट्यूबर लोग सब अच्छा अच्छा दिखाते हैं आपको, वो दो दो मिनट का सीन दिखाते हैं, उसका स्ट्रगल, उसका जो पीछे का प्रॉब्लम्स है वो कोई नहीं दिखाता है. तो उसको भी देखो, आपकी उम्र को भी देखो, अपने साथ को लेके आओ, किसी के साथ में आओ. अभी पीछे एक बाबा जी थे, उनके पैर में चोट लग गया, कमर सरक गई है. तो ऐसी बहुत सारी दिक्कतें भी होती है. रास्ते हमेशा आपको अच्छे नहीं मिलेंगे. तो सिर्फ अच्छा अच्छा नहीं है, बाकी आपको खाना मिल जाएगा, रहना मिल जाएगा, पैसा आपका नहीं लगना है, ये बात पक्की है. और जैसे सब लोग बोलते हैं कि हाँ भाई ये ये चाहा तो ये मिल गया, गुलाब जामुन सोचा तो गुलाब जामुन, वो सब भी ठीक है, लेकिन मानसिक और शारीरिक रूप से बहुत ताकत आपको चाहिएगी. कैसी भी विषम परिस्थितियों में आपको जीना पड़ेगा. टॉयलेट्स आपको हो सकता है कभी मिले नहीं मिले, साफ मिले नहीं मिले, कभी ओपन में नहाना है, कभी क्लोज में नहाना है. So if you are ladies, आप लेडीज़ हो तो भी आप उस हिसाब से देख के आओ. मतलब सिर्फ आप ऐसा ऐसा ऐसे बहुत सारे चैनल्स मैंने भी देखे हैं जो बस बहुत अच्छे अच्छे लोकेशन पे शूटिंग कर रहे हैं और बहुत अच्छा अच्छा चीज़ें दिखा रहे हैं, बहुत पॉजिटिव पॉजिटिव, ऑब्वियसली पॉजिटिव तो है ही, लेकिन आप एज ए ह्यूमन सोचोगे तो आपको बहुत सारी चीज़ें चाहिए. बाकी परिक्रमा सबको करनी चाहिए. अगर आप नहीं कर सकते गाड़ी से करो, कोई दिक्कत नहीं है. मैया ऐसा नहीं कहती कि आप पैदल ही चलोगे तो ही आप मैया के भक्त हो. जो रूल्स एंड रेगुलेशन है वो फॉलो करो, सात्विक रहो, प्याज लहसुन मत खाओ और बढ़िया आनंद लो, मैया की भक्ति करो. आप अगर ये जैसे बाबा जी शूटिंग कर रहे हैं और आप मानसिक परिक्रमा भी कर रहे हैं घर पे बैठे बैठे, तो भी आपकी परिक्रमा हो रही है. आप सेवा कर दो, जहाँ बैठे हो वहीं कुछ सेवा कर दो, तो भी परिक्रमा हो गई है. नर्मदे हर. बरोबर बोल लो.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
क्यों बाबा जी, अभी ये कौन सी नदी पार करने की है आपको?
ये नर्मदा नदी का उन्नाव है.
अच्छा, डैम का पानी है.
डैम का पानी है.
हाँ.
तो ये क्रॉस करेंगे अभी नाव से.
अच्छा.
उसके बाद हम लोग टेमला के उस पर, ये टेमला है सामने गांव.
अच्छा.
उसके बाद हम गौड़ा हनुमान जाएंगे, फिर डही जाएंगे.
कितना टाइम से खड़े हो यहाँ?
यहाँ पर हम आधे घंटे से खड़े हैं.
अच्छा, ये सब परिक्रमावासी इसके लिए खड़ी.
इंतजार कर रहे हैं.
नर्मदे हर. नर्मदे हर. या ठिकाणी हे जे परिक्रमावासी आहेत, हे मैयाच्या डॅमचं पाणी आहेत.
आगे मत जाना हो.
इधर हे पार करण्यासाठी या ठिकाणी थांबलेले आहेत. पार केल्याच्या नंतर कमीत कमी चार ते पाच किलोमीटरचं अंतर कमी होतं, म्हणून या साईडनी हे परिक्रमावासी आलेले आहे. तुम्ही बघू शकता, अर्धा ते पाऊण तास झालेला आहे. सगळे वाट बघत आहेत नावेवाल्यांची. नाववाला येत नाही आहे. नाववाल्यांना आवाज दिला आहे, आता येईलच थोड्या वेळामध्ये आणि नंतर हे परिक्रमावासी नावेमध्ये बसून जाणार आहेत. नर्मदे हर.
होता तो आप भी
नर्मदे हर.
इतिहास है वो.
देखिए यार मेरे मत यार रामू रख दो मोबाइल.
ये भी हम इस जगह रुके थे.
मोबाइल रख दो. रामू मोबाइल रख दो.
या ठिकाणावरून नाव पार करत असताना काही परिक्रमावासी पाठीमागे राहिलेत बघा,
हाँ बस करो, नाव पर पानी चाहिए.
मेरे साथ ऐसा ही होता है, नदी आती है, कहीं आता है, कोई आता है कि लकड़ी गिरी.
कारण नाव छोटी असली की
और मत करो.
सर्वजण बसू शकत नाही. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
हमारे जरा हारो हारो मुंडो नहीं हटना देते एक मिनट.
दे बघा, एवढं थोडासा डॅम आहे मैयाचा, हा पार करावा लागतो तो टेमला गावामधून.
टाइम देख के मोबाइल से वीडियो बना.
नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी पाऊलवाट असल्याच्या नंतर त्या ठिकाणी खुणा असतात. आत्ता आम्ही आलेलो आहोत उत्तर तटाला आणि उत्तर तटाला रोडनी न चालता हे बघा, तुम्ही बघू शकता रोड त्या साईडला आहे. परिक्रमावासी ह्या एक ठिकाणी चालत आहेत पाऊल रस्त्यानी, पाऊल रस्त्यानी चालत असताना हे बघा नर्मदे हर. शूलपाणी परिसर म्हणून ओळखला जाणारा उत्तर तटाचा मार्ग. थोडे थोडे पाऊल रस्ते असतातच आणि ते ओळखण्यासाठी त्या ठिकाणी बाणही दाखवलेला असतो आणि बाण असून हे असे सांकेतिक चिन्ह खुणा असतात, चुना वगैरे लावलेले, लाल कपडे बांधलेले. तुम्ही बघू शकता हा परिसर. नर्मदे हर. कुठलीही भीती नाही आहे उत्तर तटाला पण शूलपाणी जंगलातून आणि रोडनी जाण्यापेक्षा या रस्त्याने शॉर्टकट शॉर्टकट लवकर लवकर चालणं होतं. आश्रम पण वेळेवर येतो आणि आराम पण करता येतो, शरीराला अरेस्ट रेस्ट घेता येतो आणि आराम केल्याच्या नंतर शरीराला पण ऊर्जा मिळते, एनर्जी जे म्हणतो आपण त्या पद्धतीने. म्हणून मैयाची परिक्रमा प्रत्येकाने ही करायलाच पाहिजे. हे जे पुढचे जे दोघंजण आहेत हे नगर जिल्हा शेवगाव पाथर्डी या भागातले आहेत आणि हे जे आहेत बडवानी, बडवानी या भागातले आहेत. बघा हे पण बडवानीचे आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी हनुमान मंदिर सोध्याच्या पुढं आल्याच्या नंतर या ठिकाणी हनुमान मंदिर आहे. हथिनी नदी, हथिनी नदीच्या बाजूलाच समोरच आपण उमरटवरून निघाल्याच्या नंतर या ठिकाणी सुंदर असं अन्नक्षेत्र आहे. या ठिकाणी परिक्रमावासी सुद्धा थांबलेले आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी कवडा हनुमान मंदिर या ठिकाणी आलेलो आहोत आपण. या ठिकाणी तुम्ही बघू शकता कावडा या ठिकाणी परिक्रमा करत असताना शेंदव्यावरून निघाल्याच्या नंतर टेंबला आणि टेंबल्यावरून याच्यानंतर हनुमंतरायाचं मंदिर आहे, बघू शकता. नर्मदे हर. मस्त परिसर आहे, सुंदर असं वातावरण आहे. या ठिकाणी परिक्रमावासी सुद्धा थांबलेले आहेत, साधू मंडळी, ऋषी मंडळी आहेत. नर्मदे हर. नर्मदे हर. या ठिकाणी तुम्ही बघू शकता एक परिक्रमावासी आणि एक कुत्रा तीन दिवसापासून त्यांच्यासोबत आहे, सोडायला तयार नाही, चालतोय बघा, कायम सोबत आहेत. थांबला की थांबतो, जेवायला पण सोबत, रात्रीचा पण विश्राम करतो. बघू शकता या ठिकाणी सकाळी उमरटवरून निघाल्याच्या नंतर मध्यंतरी प्रवास करत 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 आत्ता आम्ही आलेलो आहोत डही या गावाच्या जवळ. इकडे पण परिक्रमावासी आहेत. नर्मदे हर. आता संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आहेत. नर्मदे हर. आजचा प्रवास करून कैसा लग रहा है बाबाजी आपको आज का दिन? ऐसा ऐसा. हा शूलपाणीचा परिसर आता जवळपास संपत आलेला आहे आणि मध्य प्रदेशमध्ये आम्ही प्रवेश केलेला आहे. आणि आत्ता बडवाजी बडवाणी जिल्हा लग गया अभी आता अलीराजपूर जिल्हा लागलेला आहे आणि एक ते दोन दिवसामध्ये आम्हाला बडवाणी जिल्हा लागणार आहे. नर्मदे हर. नर्मदे हर. आत्ता आम्ही आलेलो आहे डही गावामध्ये आणि हनुमान मंदिर या ठिकाणी आम्ही विश्रांतीसाठी थांबणार आहोत. या ठिकाणी हे परिक्रमावासी आलेले आहेत. नर्मदे हर. आज उमरटवरून निघाल्याच्या नंतर प्रवास केलेला आहे. बघू शकता तुम्ही मंदिर किती सुंदर छान सजावट आहे. बघा सुंदर असं राधाकृष्णाची मूर्ती आहे. कानोबा या ठिकाणी हे पण एक मंदिर आहे. महाकाली आहेत असं वाटतंय. नर्मदे हर. हनुमंतराय आहेत. बघा किती प्रसन्न मूर्ती आहे. नर्मदे हर.
सुंदर असा परिसर आहे. भोलेनाथाचं मंदिर आहे. बोलो नर्मदे हर. प्रसन्न असं वातावरण आहे. साक्षात्कार भूमी आहे, देवभूमी मैयाच्या किनाऱ्यावर आहे. डही गावामध्ये उमरटवरून निघाल्याच्या नंतर इकडं हनुमंतरायाची मूर्ती आहेत, मंदिरच आहेत. आणि इकडं परिक्रमावासी थांबलेले आहेत. बघा, सगळे परिक्रमावासी आहेत. खूप मोठा असा आश्रम आहे, बघू शकता तुम्ही. इथं होम हवनचं पण यज्ञकुंड आहे. ब्रह्मलीन श्री एक हजार आठ कमलदासजी महाराज साधना कक्ष या ठिकाणी कुंड बघू शकता. नर्मदे हर, नर्मदे हर प्रभूजी, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. इकडे पण महादेव पार्वतीची मूर्ती आहेत, बघू शकता.